आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील जुने नाशिक व भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत आज पोलिसांतर्फे संचलन करण्यात आले. गणेश विसर्जन मिरवणूक तसेच जुलूस मार्गावर पोलिसांकडून सीसीटीव्हीची नजर असणार आहे. जुलूस मार्गावर यंदा प्रथमच सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले. सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद निमित्त जुलूस व मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन मिरवणूक संपन्न होणार आहे. यासाठी जुलूस मार्गावर कॅमेरे बसवण्याचे काम पूर्ण झाले तर पारंपरिक मिरवणूक मार्गावर कॅमेरे बसवणे सुरू आहे. दोन्ही मार्गावर ठिकठिकाणी काही अंतराने कॅमेरे बसवण्यात येत आहे. विशेषतः संवेदनशील असलेल्या भागात आवर्जून कॅमेरे लावले जात आहे. पारंपरिक मिरवणूक मार्गावर तीन ते चार वर्षापासून कॅमेरे ब बसवले जात आहे. जुलूस मार्गावर यंदा प्रथमच कॅमेरे लावले आहेत. कॅमेऱ्यात संपूर्ण कंट्रोल रूम पोलीस ठाण्यात आहे. त्यामुळे सर्व भागातील प्रत्येक घटना घडामोडीवर लक्ष ठेवणे पोलिसांना शक्य शक्य होणार आहे. जुलूस आणि मिरवणूक मार्ग दोन्ही मिळून सुमारे दोनशे ते अडीचशे सी सी टी व्ही बसविले जात आहेत. इतकेच नाही तर ड्रोन कॅमेरेची देखील नजर राहणार आहे. केवळ जुलूस आणि मिरवणूक दरम्यान कॅमेरे लावू नये तर कायमस्वरूपी कॅमेरे लावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली. जुलूस मार्गावरील ठिकाणे चौक मंडई, बागवानपुरा, महात्मा फुले चौक, कथडा, शिवाजी चौक, आझाद चौक, चव्हाटा, छपरीची तालीम परिसर, बुधवार पेठ, विठ्ठल मंदिर, काझीपुरा, दंडे हनुमान चौक, मौला बाबा दर्गा, त्र्यंबक चौकी, दूध बाजार, बडी दर्गा, डिंगराळी चौक मिरगाव मार्गावर मिरवणूक सी सी टी व्ही राहणार आहे. वाकडी बारक, मौलाबाबा चौक, दूध बाजार, सेंट्रल मार्केट, बादशाही कॉर्नर, गाडगे महाराज पुतळा चौक, main road, Dhumal point, Sangli bank signal, Meher signal, Ashok स्तंभ, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड, गौरी पटांगण या भागात आज पोलिसांतर्फे परिसरात पोलिसांतर्फे संचलन करण्यात आले.
आज रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये आगामी जुलूस मिरवणूक तसेच गणेश उत्सव विसर्जन मिरवणूक याच्या अनुषंगाने रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चमध्ये सुमारे पाचशेहून जास्त अधिकारी अंमलदार हजर होते, तसेच वाहने त्यामध्ये सहभागी होते. या पूर्ण मार्गावरती सीसीटीव्ही लावण्यात आलेले आहेत. जुलूसचा मार्ग तसेच विसर्जन मार्ग दोन्ही मार्ग सीसीटीव्हीने कव्हर करण्यात आलेले आहेत. बंदोबस्तासाठी एस आर पी एफचे तीन प्लाटून देखील रूट मार्चला हजर होते. आर सी पी तसेच एकूण दहा स्ट्रायकिंग फोर्स त्याच्यामध्ये समाविष्ट होते. होमगार्ड तसेच स्थानिक अधिकारी अंमलदार देखील हजर होते. एकूण पाचशे अधिकारी अंमलदार यांचा रूट मार्च झालेला आहे. सर्वांना ब्रिफिंग करण्यात आलेलं आहे आणि बंदोबस्ताची तयारी पूर्ण झालेली आहे.
AKP न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.